Yashaswi उद्योजकच्या आजच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. आज आपण एका अशा प्रेरणादायी महिलेची कथा ऐकणार आहोत जिने आपला व्यवसाय केवळ सुरूच केला नाही, तर तो संपूर्ण कुटुंबासाठी यशस्वी उपक्रमात रूपांतरित केला आहे. मिसेस गीतांजली रेगे यांची सुरुवात एका ब्युटी पार्लरपासून झाली. मात्र आपल्या धाडसाने आणि नवीन कल्पनांनी त्यांनी केसांच्या आणि मेकअप उत्पादनांच्या क्षेत्रात एम आर नेचर्स टच या ब्रँडची स्थापना केली. टिकाऊ आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनांमुळे त्यांचा ब्रँड आज अहिल्यानगरातील अनेक घरांमध्ये पोहोचला आहे.
नमस्कार, मी गीतांजली रेगे. माझा अहमदनगर येथे एम आर नेचर टच नावाचा स्किन केअर आणि हेअर केअरचा स्वतःचा ब्रँड आहे. आम्ही हा आमचा फॅमिली बिझनेस आहे. माझे मुलं आणि मी मिळून हा बिझनेस आम्ही करतो आहोत. सुरुवातीला जेव्हा हा बिझनेस चालू केला त्याआधी माझं पार्लर होतं फक्त, आणि माझी मुलगी जेव्हा जन्मली त्यावेळेला तिला प्रॉडक्ट्स वापरताना मला फार प्रॉब्लेम आले की आता हे केमिकलयुक्त प्रॉडक्ट वापरून जे तिला रॅश येऊ नये किंवा काय, तिला कुठलंही काही सूट होत नव्हतं. तर त्याच्या आधी माझं दहा वर्षापूर्वी एन डी नॅचरोपॅथीमध्ये एन डी झालेलं होतं. मग मी स्वतः तिला तिच्यासाठी प्रॉडक्ट बनवायला लागले, म्हणजे जसं की उटणं, अभ्यंग ऑइल, तिला मसाजचं तेल वगैरे. आणि केमिकलवाले प्रॉडक्ट्स वापरण्यापेक्षा मी माझं स्वतःचं सगळे प्रॉडक्ट्स बनवून मी तिच्यासाठी तयार केले आणि ते त्यांनी तिला कसल्याही प्रकारची रॅश आली नाही. त्यानंतर हळूहळू जेव्हा कस्टमरला मी सांगत गेले माझ्या पार्लरच्या, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलीसाठी फक्त बनवता तर तुम्ही ॲज अ बिझनेस म्हणून हे प्रोडक्ट्स आमच्यासाठी पण बनवा, कारण प्रत्येकाला केमिकल वापरून ते कंटाळलेले आहेत, त्याचे साईड इफेक्ट त्यांनी फेस केलेले आहेत. कित्येक लोकांना स्किन स्पेशलिस्टकडे जावं लागतं एखादं केमिकलवालं प्रॉडक्ट वापरून, आणि हे मी नॅचरल प्रॉडक्ट बनवते म्हटल्यानंतर सगळ्या लोकांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि प्रोडक्ट बनवल्यानंतर ज्या वेळेला लोकांमध्ये डिस्ट्रीब्यूट केलं त्यावेळेला त्यांना जो रिझल्ट मिळाला, रिझल्टमुळे त्यांनी माझ्याकडे अजून कस्टमर घेऊन आले आणि त्यामुळे माझं ब्रँड खूप मोठा झालेला आहे.
नमस्कार, माझं नाव आहे मृण्मयी रेगे आणि मी एम आर नेचर्स टचचा एक पार्ट आहे. एज्युकेशन वाईज माझं बी एस सी केमिस्ट्री झालेलं आहे आणि आयुर्वेदिक कॉस्मेटॉलॉजी देखील झालेलं आहे. सिडस्को नावाची ब्युटी आणि मेकअपमध्ये जे इंटरनॅशनल एक्झाम्स आहेत ते पण मी दिलेले आहेत आणि प्रेझेंटली मी सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमध्ये बी एस सी ब्युटी वेलनेससाठी फॅकल्टी म्हणून आहे. सो दहा बॉटल्सपासून हा स्टार्ट झालेला बिझनेस आज खूप मोठा झालेला आहे आणि कस्टमर्सचे जे रिव्ह्यू येतात ते आम्हाला मोटिवेट करतात की रोज आम्ही ह्या बिझनेसला अजून वाढवू शकू. जसे जसे आम्ही प्रॉडक्ट्स बनवत गेलो, जसे जसे लोकांचे आम्हाला प्रॉब्लेम्स येत गेले, जसे की अंडर आय सर्कल्स आहेत, काही आहे का तुमच्याकडे? पिंपल्स आहेत फेसवरती, काही आहे का तुमच्याकडे? वांग आलेलं आहे, पिगमेंटेशन आहे, काही तुमच्याकडे प्रॉडक्ट आहे का? सो ह्या साऱ्या ज्या त्यांच्या कस्टमर्सचे जे डिमांड होते की ह्या गोष्टीवरती, ह्या प्रॉब्लेमवरती आम्हाला प्रॉडक्ट आहे का तुमच्याकडे, तसं आम्ही रिसर्च सुरू करत गेलो.
गीतांजली रेगे यांचा हा प्रवास दाखवतो की मेहनत, जिद्द आणि कुटुंबाचा आधार असेल तर कोणताही स्वप्नपूर्तीचा मार्ग शक्य आहे.